शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार तीस एप्रिल आणि मे महिन्याला फक्त एक दिवस बाकी आणि अशातच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. तसेच इतर सर्व राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी काही आनंदाची बातमी पण घेऊन आलेलो आहे. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे बाजारभाव पावतीसहित दाखवतो. तत्पूर्वी शेतकऱ्यांसाठी एक बातमी महत्त्वाची ती दाखवतो. अवकाळीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, संपला वादळी वारा, आता चढणार पारा, पाच दिवस चार अंशांपर्यंत तापमान वाढण्याची शक्यता. गेल्या अनेक दिवसापासून विदर्भ, मराठवाडा व राज्याच्या काही भागावर असलेले वादळी पावसाचे सावट आता संपले आहे. संपूर्ण एप्रिल महिन्यात पावसाळ्यासारखा वाटलेला उन्हाळा आता आपल्याला रंगात येण्याची शक्यता आहे. यापुढे पारा हळूहळू वर चढणार असून नागरिकांना दिवसा उन्हाचे चटके, उष्णता व रात्री उकाड्याचा सामना करण्यासाठी सज्ज राहावे लागणार आहे. म्हणजेच आता काय आहे तर अवकाळीचा मारा संपणार, परंतु तापमान वाढणार. विदर्भातील दहा जिल्हे चाळीस अंशाच्या पुढे, मराठवाड्यालाही चटके, लातूर, धाराशिव तापले, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात सुद्धा स्थिती अशाच पद्धतीची दिसत आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. पहिल्या पावत्या दाखवतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार आठशे चाळीसची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला येथे तुरीची पावती पहा, अकरा हजार आठशे पासष्ट रुपयाची तुरीची पावती आहे. पुढे कापसाच्या पावत्या पण दाखवतो. इतर बाजार समितीचा विचार केला तर काल कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासपर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे सुद्धा भाव वाढलेला आहे. जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार आठशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी सात हजार आठशे तीसची पावती सुद्धा आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला पहा तुम्ही स्क्रीनवर आठ हजार दहा रुपयाचा भाव असलेली पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर अजून एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला आठ हजार पंच्याण्णव रुपयापर्यंत कापसाला भाव या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे कापूस दरवाढीला सुरुवात झाली, दिलासादायक बातमी. सिंधी सेलू येथे एकोणावीसशे नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार सहाशे पंचावन्नपर्यंत जास्तीत जास्त कापूस गेला. काटोल पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंत या ठिकाणी दर चालू आहे. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल सहा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे चाळीस रुपयापर्यंतचा दर गेला. वरोरा लोकल कापूस बाराशे सत्त्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर गेला. वरोरा खांबाडा लोकल कापूस चारशे एकोणसाठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर गेला. घाटंजी या बाजार समितीमध्ये एकोणावीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर गेला. देऊळगाव राजा लोकल कापूस चार हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे वीस रुपयापर्यंतचा दर गेला. राळेगाव दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंचवीस रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पारशिवनी तीनशे त्र्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी सात हजार दोनशेपर्यंत दर गेला. मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये भाव वाढले, परंतु काही बाजार समितीमध्ये भाव कमी आहे. सर्वत्र सारखे भाव नाही. अमरावती सात हजार चारशे पन्नास. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.